आमच्यासाठी जी आली तीच थांबेल. आम्हाला तुमची गरज नाही, तुम्ही जाऊ शकता.
हो मॅडम, तेच बोलतोय मी, तर कोऑपरेट करतोय सर्व आलोय.
खोटं नका बोलू तुम्ही की मी दरवाजा खोलला.
त्यांच्यातच एक मुलगा होता, त्यांनी माझी छाती दाबली इकडे आणि मला घाण घाण बोलला की तुझे दस लडको से मारूंगा, असं घाण घाण शब्द पण त्यांनी यूज केले होते त्यात.
आणि नंतर तिचा नवरा जो राजू मंडल आहे, त्याने मला छातीवर मारून, हातावर मारून मला बोलतो, तुला पण ना तुझ्या मुलीसारखी पंधरा जणांकडनं बंगाली पोर आणि प्रेग्नेंट करेल. त्याच्यावर ना हातापाई झाली.
आम्ही जेव्हा गेलो हे सगळे, तेव्हा पोलीस म्हणतात की आम्हाला की अं, तुम्हालाच अं, हे करू, आतमध्ये टाकू, तुमच्यावरच गुन्हे दाखल करू. म्हणजे ही बोलायची पद्धत काय आहे?
आणि हे पोलीस प्रशासनाला माहिती नाही का कोण आहे? तर मी पोलीस प्रशासनाला हे आवाहन करतो, तुम्ही याची शहानिशा करा. जर आम्ही रस्त्यावर उतरलो आणि कायदा हातात घेतला तर त्याची सर्वप्रथम जिम्मेदारी पोलीस प्रशासनाची असेल. आणि दुसरी गोष्ट, इकडे जे लहान मुलांना फूस लावून अंमली पदार्थ दिले जातात आणि इकडे आमच्या पण मुली आहेत, आम्हाला पण भीती वाटते. आज महिला मान वर करून इकडनं चालू शकत नाही.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे विरार पश्चिमेच्या युनिटेक कॉम्प्लेक्समध्ये. गेल्या वीस वर्षापासून हे कॉम्प्लेक्स आहे, परंतु हे कॉम्प्लेक्स वेगळ्याच गोष्टींमुळे चर्चेत आहे. या ठिकाणी बांगलादेशियांचा सहवास आहे आणि ही गोष्ट वारंवार पोलिसांना माहिती असून देखील पोलीस याच्यात तपास का करत नाही? काल माझ्यासोबत ही मुलगी आहे, हिच्यावर छेडछाडीचा प्रकार झालेला आहे. वातावरण तापलं होतं, ते व्हिडिओ देखील मी आपल्याला दाखवतोय. या सगळ्या गोष्टींचा विचार घेत हे नागरिक पोलीस अ, बोलिंज पोलीस ठाण्यात गेले, परंतु बोलिंज पोलीस ठाण्याने याची दखल घेतलेली मला दिसत नाही. जर ही लोक बांगलादेशी असतील, बंगाली असतील तर काय विषय नाहीये, पण जर बांगलादेशी असतील तर कुठेतरी या सगळ्या गोष्टींचा विचार पोलिसांनी का केला नाही? ज्यांच्यावरती गुन्हा झालेला आहे त्यांची काही नावं आहेत, ती नावं मी दाखवू शकत नाही कायद्याप्रमाणे, परंतु या नावांमध्ये कुठे ना कुठेतरी गडबड दिसते. असं असताना ह्यांचं असं म्हणणं आहे की वारंवार इथे छेडछाडीचे प्रकार होतात, इथे काही गर्दुल्यांचं वास्तव्य आहे. मग असं असताना पोलीस काय करतंय? एकीकडे सरकार म्हणतं की महिलांचं संरक्षण केलं पाहिजे आणि दुसरीकडे त्याच महिलांवरती जेव्हा अन्याय होतं त्यावेळेला पोलीस मात्र बग्याची भूमिका घेतात. जाणून घेऊया नेमकं काय प्रकरण घडलेलं, अं, काय घडलं होतं.
काल मी संध्याकाळी राऊंडला निघाली होती, सायकल चालवत होती.
हो. हो.
त्या सायकल चालवताना मी वॉक चालवत होती तर ते ती मुलगी आली, त्या मुली बंगाल्यांची ती मुलगी आली, मला बोलते सायकल टूट जाएगा, पंक्चर हो जाएगा टायर. तर मी तिला म्हणली की तू अशी कशी बोलू शकतेस, की मोठ्यांशी अशी कशी बोलू शकतेस. तर तेवढ्यात मम्मी पप्पा आले खाली, तर त्यांनी बघितलं तर त्यांनी मला पण ओरडलं आणि तिला पण ओरडलं. तर ती निघून गेली, मी पण मग वॉकला गेली. नंतर मम्मी पप्पा मार्केटला गेले. मग नंतर मी वॉक करत होती तेव्हा माझी लहान बहीण ती घरी एकटी होती आणि एकटी होती तर ती जाऊन त्या मुलीने जाऊन तिच्या आईला सांगितलं. तर तिची आई आली आणि डायरेक्ट माझ्या घरी गेली, माझ्या बहिणीला शिवीगाळ केली की तुझी बहीण कुठे आहे आणि तिने शिवी का दिली करून. तर मी व- खाली चालत होती तर मला आवाज आला घरून की बिल्डिंगमधनं की भांडण होत आहे. तर मी वरती गेली तर मला मला पण घाण घाण शिव्या द्यायला लागली. नंतर मी खाली तिला बोलली की इथे तमाशा नको करू, खाली जाऊन आपण बिल्डिंगच्या बोलूया की काय झालंय ते आणि तू तुझ्या मुलीला विचार. मग खाली आलो तर ती मला बोलते तेरे माँ बाप को बुला किधर है. तर मी तिला बोलली मम्मी पप्पा मार्केट गए है, तू रुक जरा, मम्मी पापा को फोन लगाती हूँ, फोन ये ले मम्मी पापा फोन पे है, तू फोन पे बात कर. बोलते नहीं नहीं मैं फोन पे बात नहीं करूंगी, उन लोग में दम है ना तो इधर बुला, उन लोग को इधर बुला करून. आणि नंतर मला असं तिने फोन हातात आणि असं ढकललं आणि माझ्या कानाखाली मारली. त्याच्यानंतर त्यात त्या- त्यांच्यातच एक मुलगा होता, त्यांनी माझी छाती दाबली इकडे आणि मला घाण घाण बोलला की तुझे दस लडको से असं घाण घाण शब्द पण त्यांनी यूज केले होते त्यात. आणि नंतर मग तेवढ्यात मी मम्मी पप्पा आले इथे मार्केटवरून, तर मम्मी बोलली की तू अशी बोललीस कशी काय माझ्या मुलीला. तर तिने मम्मीवरती पण कानाखाली मारलं आणि तिच्याच नवऱ्याने मम्मीला पण घाण बोलला की तुला पण नागडी करून तुला पण तुझ्या मुलीसारखं करेन मी. तर नंतर मग मम्मी पण भडकली. नंतर मम्मी मम्मी हे लोकांची बाचाबाच झाली. त्याच्यानंतर मग ती ते लोक आले आणि बोलायला लागले की तुम लोग ऐसा कैसा, तुम लोग ने क्या फ्लॅट खरीदा है, तुम लोग ने यूनिटेक नहीं खरीदा है पूरा, असे धमकी द्यायला लागले. नंतर बोलतात एक एक को नहीं छोडूंगा ब- असे बोलायला लागले. त्याच्यानंतर आ- पोलीस आले, पोलिसांचं मग तक्रार केली, तिथे पण गेलो पोलीस स्टेशनमध्ये, तिकडे पण पोलीस पहिले घेत नव्हते. तर ह्या ताई होत्या, तर ह्या ताईंनी आल्या तेव्हा त्यांनी आमची एफ आय आर घेतली, नाही तर तोपर्यंत माझ्या बाबांना ते बोलत होते की ह्यांना पण आत टाका, ह्यांना पण आत टाका.
असं कोण बोलत होता?
ते दळवी साहेब पोलीस, हो पोलीस बोलत होते.
दळवी साहेब बोलत होते.
ते बोलत होते की अ, ह्यांना पण आत टाका, असं टाका, हे जास्तच बोलतायत असं बोलायला लागले. तर
याआधी असे प्रकार इथे होत होते का?
हो, नेहमीच होतं. ह्याच्या ह्याच्या आधी पण सतरा नंबर बिल्डिंगमध्ये तिकडे पण एका मुली युपी युपीची मुलगी होती, तिच्यावरती पण रेप अ, म्हणजे हे केलं होतं, जबरदस्ती करून तिच्यावरती पण टच केलेला.
नेमके काय प्रकार व्हायचे? तो गुन्हा दाखल नव्हता झाला का त्यावेळी?
नाही, त्या लोकांनी बहुजन विकास आघाडीच्या अ, हे लोकांनी त्या, त्या मुलाला पळवून लावला ट्रेन.
बहुजन विकास आघाडी लोकांच्या मुलांना.
हो, त्या लोकांनी हे केला, त्याला ट्रेनमध्ये बसून त्याला गायबच करून टाकला. त्याच्यानंतर तो दिसलाच नाही इकडे कधी.
पीडितेची आई देखील आपल्यासोबत आहे. अ, नेमकं सगळं काय घडलंय?
काल जेव्हा आम्ही मार्केटला गेलो तेव्हा मला हिचा फोन आला, तर अ, बारक्या पोरीचा, की ती रडायला लागली, मम्मी लवकर ये, ती लोक वरती आले तमाशा करतायत. तर जोपर्यंत आम्ही खालती आलो तोपर्यंत माझ्या मुलीवरती छाती धरलेली आणि तिला घाणेरडे शब्द म्हणजे अशब्द वापरत होते. म्हणून मी त्यांना एवढंच विचारलं की तुम्ही हे अशब्द का वापरले, तर त्याच्या बायकोने माझ्या कानाखाली खेचली म्हणून. आणि नंतर तिचा नवरा जो राजू मंडल आहे त्याने मला छातीवर मारून हातावर मारून मला बोलतो तुला पण ना तुझ्या मुलीसारखी पंधरा जणांकडनं बंगाली पोरा आणि प्रेग्नेंट करेल. त्याच्यावरनं हातापाई झाली आणि त्याच्यावरनं त्यांची चाळीस ते पंचेचाळीस बंगाली माणसं इकडे येऊन आम्हाला मारायला लागली. त्याच्यावरती नंतर युनिटेकचे सगळे माणसं आली आणि मग त्यांचा आम्हाला जेव्हा सपोर्ट आला तेव्हा मग आणि नंतर अ, अ, प्रियांका बे बेर्डे आहेत त्या ताई आल्या, त्याच्यानंतरच म्हणजे आम्हाला एक म्हणून सपोर्ट म्हणून हे झालं. पण हे अति होतंय सर इकडे खूप.
पोलिसांनी या सगळ्या प्रकरणामध्ये बग्याची भूमिका घेतली आहे का? खरंच जर या सगळ्या गोष्टी त्या सांगतायत भगिनी, तर आज त्या कॅमेरासमोर का बोलतायत या सगळ्या गोष्टी? बाहेरून येणारी माणसं जर का स्थानिक माणसाला अशा प्रकारचा त्रास देत असतील तर त्यांना अद्दली घडवणं गरजेचं आहे. भारतीय जनता पार्टीच्या काही पदाधिकारी माझ्यासोबत आहे. आता तुम्ही काल त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला होतात देखील, तिथे काय घडलं?
अ, सर्वप्रथम तर आपले आमदार अ, राजन आप्पा यांचं मी मनापासून धन्यवाद करते, कारण मी साडे अकरा वाजता मी फोन केला त्यांना, त्यांनी लगेच वरती ॲक्शन घेतली आणि एफ आय आर दर्ज करायला खूप मदत केलं. कारण आम्ही जेव्हा गेलो हे सगळे तेव्हा पोलीस म्हणतात की आम्हाला की अ, तुम्हालाच अ, हे करू, आतमध्ये टाकू, तुमच्यावरच गुन्हे दाखल करू. म्हणजे ही बोलायची पद्धत काय आहे? म्हणजे एक तर गुन्हेगारांना तिथे व्यवस्थित बसवलेलं आरामात आणि ह्यांच्यावर सगळं म्हणजे गु- तुमच्यावर गुन्हे दाखल करू असं ज- सगळं चाललेलं. तर आणि मेन गोष्ट म्हणजे आ- या एरियामध्ये कॅमेरा नाही आहेत, C C T V camera नाही आहेत आणि इथे जे बा बांगलादेशी लोकांचं प्रमाण अतिशय वाढत चाललेलं आहे. आणि इथे मी ॲक्च्युली ए टी एसमध्ये पण मी अ, तक्रार केलेली, पण ते लोक फक्त चौकशी करून जातात, पुढे काही त्याच्यावर प्रक्रिया होत नाही आहे. तर ह्याच्यासाठी पण मी खूप म्हणजे प्रयत्न केलेले आहेत, लेखी लेटर पण दिलेलं आहे. आणि इथे कसं होतं की हे जे बांगलादेशी लोक आहेत इथे ते कोलकाताचे आहेत असं म्हणून त्याच्यातून सुटतायत, पण हे चुकीचं आहे. तर ह्याच्यावर पोलीस प्रशासनाने अ, योग्य ती कारवाई लवकरात लवकर करायला पाहिजे, कारण आमच्या एरियामध्ये अ, इथल्या लेडीज ज्या आहेत त्या अजिबात सुरक्षित नाही आहेत. आज या मुलीवर हे झालं, उद्या किती इकडे पण आहेत आमच्या आई वगैरे बहिणी आहेत, त्यांच्यावरही उलटा प्रकार होऊ शकतो.
पोलिसांनी खरं तर या भूमिकेकडे बारकाईने लक्ष दिलं पाहिजे, परंतु पोलीस स्टेशनला आपण गेल्याच्या नंतर ज्या प्रकारे ज्या पद्धतीने पोलीस महिलांबरोबर बोलतात त्यामुळे कुठेतरी महिला पोलीस स्टेशनला जात नाहीत आणि कुठेतरी गुन्हा दाखल होतो. जाणून घेऊ, आपल्यासोबत मनसेचे पदाधिकारी देखील आहेत. तुम्ही कशा प्रकारे पाहता या गोष्टीकडे, कारण कुठेतरी मनसेचा खळखट्याक होणं गरजेचं आहे.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. राजसाहेबांनी पहिलं पण सांगितलेलं, आपल्या आसपास कोण राहत आहे ह्या लोकांचा पण ही जिम्मेदारी आहे, बघा तिकडे कोण राहत आहे. आणि हे पोलीस प्रशासनाला माहिती नाही का कोण आहे? तर मी पोलीस प्रशासनाला हे आवाहन करतो, तुम्ही याची शहानिशा करा. जर आम्ही रस्त्यावर उतरलो आणि कायदा हातात घेतला तर त्याची सर्वप्रथम जिम्मेदारी पोलीस प्रशासनाची असेल. आणि दुसरी गोष्ट, इकडे जे लहान मुलांना फूस लावून अंमली पदार्थ दिले जातात आणि इकडे आमच्या पण मुली आहेत, आम्हाला पण भीती वाटते. आज महिला मान वर करून इकडनं चालू शकत नाही. जे इकडे बंगाली लोक जे बोलतात ते बंगाली आहे, पण ते बांगलादेशी आहे. पोलिसांनी त्याची शहानिशा करावी आणि याचा लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा, नाहीतर आम्ही सगळे जर जनता भडकलो, खाली आलो तर मग हे कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि इथे पक्षाचा प्रश्न नाही, इकडे आई बापाचा प्रश्न आहे. इकडे आई बाप जर रस्त्यावर उतरले तर प्रशासनाला धूळ भुई करून पाठव.
खरं आहे, पक्षाचा प्रश्न नाहीये, महिलांच्या इज्जतीचा प्रश्न आहे. आणि असं असताना देखील जर पोलीस याची दखल घेत नसतील तर मग सामान्य जनतेने करायचं काय? इतकी चांगली सोसायटी आहे आणि या सोसायटीमध्ये अशा प्रकारचे जर धंदे चालत असतील तर मग सामान्य माणसाने करायचं काय? एकतर सकाळी लोक लवकर उठतात, कामाला जातात, रात्री परत घरी येतात, तेव्हा असे प्रकार घडतात. हे प्रकार कुठेतरी थांबावे यासाठी विरार बोलिंज पोलीस ठाण्याने एक पाऊल उचलणं काळाची गरज आहे. आपल्याला या सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.